एकदा Lokshahi Times News मध्ये आज आपण आलेलो आहे जालना येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. अ, इथं जे इथं सेवली सर्कलचे समस्त जेवढे सरपंच उपसरपंच आहे यांनी सेवली हा अप्पर तहसील होण्यासाठी अ, होण्यात यावं म्हणून आज बबनराव लोणीकर साहेब यांची भेट घेतली. तसेच त्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन त्यांनी जे इथं इथं जिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन दिलं. आप- बोलूया त्याबद्दल आपण अ, तंटामुक्ती अध्यक्ष संजय भालेराव यांना.
आज आम्ही माजी मंत्री आमदार बबनरावजी लोणीकर साहेब, परतूर मंठा विधानसभेचे विद्यमान आमदार साहेबांना शेवली जिल्हा परिषद सर्कलचे सर्व सरपंच, उपसरपंच, आजी माजी सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व नागरिकांच्या उपस्थितीत मान्य लोणीकर साहेबांची भेट घेतली. जालना जिल्ह्यामध्ये अप्पर तहसील कार्यालयाची निर्मिती करण्याचा शासनाचा मानस आहे आणि आम्ही शेवली सर्कलचे सर्व परिसरातील नागरिकांची मागणी आहे की या जालना तालुक्यापासून, जालना तहसील कार्यालयापासून शेवली हे गाव सहासष्ट किलोमीटर या ठिकाणी अंतरावर येतं. त्यामुळं त्या परिसरातील, शेवली परिसरातील नागरिकांना भरपूर पायपीट करावं लागते. उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल, जातीचं प्रमाणपत्र असेल, श्रवण बाळ योजना, निराधार योजनेचा असेल, राशन कार्डाचा शिधापत्रिकेचा विषय असेल, अन्य शासकीय कामकाजासाठी या परिसरातून सहासष्ट किलोमीटर आम्हाला या ठिकाणी पायपीट करावं लागते. ही हेळसांड आमची थांबण्यासाठी आमचं हे जे काही म, म, प्रश्न आहे आम्ही लोणीकर साहेबांकडे मांडला. माननीय लोणीकर साहेबांनी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना या ठिकाणी भ्रमणध्वनीवरती संपर्क साधून आदरणीय लोणीकर साहेबांनी महसूल मंत्री यांना हे पत्र या ठिकाणी दिलं. त्याचप्रमाणे जालनाचे जिल्हाधिकारी मॅडम मित्तल मॅडमला सुद्धा भ्रमणध्वनीवर संपर्क करून शेवलीचा अप्पर तहसील कार्यालयाचा प्रस्ताव मंजूर करण्यासाठी तो शासनास सादर करावा असे आदेश मान्य लोणीकर साहेबांनी दिले. मी शेवली सर्कलच्या सर्व पक्षाच्या सर्व सरपंच, उपसरपंच यांच्या सर्वांच्या वतीनं माननीय लोणीकर साहेबांचे मनापासून खूप खूप आभारी आहे. मान्य चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री यांचं सुद्धा आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं मनापासून खूप खूप अभिनंदन आहे. आणि या ठिकाणी जालना जिल्हाधिकारी मान्य मॅडम यांनी शेवलीचा अप्पर तहसील कार्यालयाचा प्रस्ताव शासनास सादर करण्याचं या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि या शेवली सर्कलमध्ये येणाऱ्या गावांचा हा प्रश्न कायमचा मिटवण्यासाठी या प्रशासनाला विनंती आहे की या प्रस्तावाला तत्काळ मंजुरी देण्यासाठी आदरणीय लोणीकर साहेबांना या माध्यमातून विनंती की येणाऱ्या अधिवेशनामध्ये ही मागणी लावून धरून या मंजूर करण्याचा प्रयत्न करावा अशी आमची या ठिकाणची मागणी आहे.
तसंच आपण जे अहवाल सादर करताना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेले असताना तिथे जे इथं, अ, माजी आमदार स- श्री सुरेश कुमार जेटली हे सुद्धा भेटले होते. त्यांनी जे सचिन साकला त्याबद्दल ते काहीतरी आपले मार्गदर्शन करते.
नमस्कार, मी सचिन साकला, सेवली.
माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया साहेब कलेक्टर ऑफिसमध्ये भेटले असता त्यांना मी आधी फोनवर सांगितलेलं आहे, तरी पण ते तिथे भेटले असता स्वतः मित्तल मॅडमला, कलेक्टर मॅडमला ते स्वतः बोलले आणि त्यांनी मला कवरिंग देण्याच्या संदर्भात तशी सूचना दिलेली आहे. मी उद्या माझ्या हिशोबानं कवरिंग जमा करणार आहे साहेबाच्या आदेशावर.
बघत राहा Lokshahi Times News. मी सय्यद इलियास. धन्यवाद.